आपण करतो का तेवढा विचार?
कोणाला?
आपण देतो ना त्यांना, मग मतदान करतात ना.
मग मतदान करतो, पण ते लाडकी बहीण द्यायलेत ना तुम्हाला.
काय लाडकी बहीण द्यायला लागले तर असा सारा पुरावा आणा म्हणते, नसला एखाद्याला तर काय करायचं?
मग आता मग मतदानासाठी काय पण करणंच लागणार ना.
हो, मतदानासाठी करीत येतं, आपला विचार करतात का काय?
तुमचा काय विचार करायचा आहे?
हम्म, काय विचार करायचा?
मग
देवा बडाबड द्यायचे तर देवा भडकन.
नाहीतर
बहिणी तर काय जोडायच्यात ना, मग द्यावा ना बहिणीला पैसा.
मग काय नेमकं काय झालंय तुमच्या फॉर्म मध्ये, काय प्रॉब्लेम झालाय?
काय झालाय काय माहित आहे आता आपल्याला, काय म्हणतात ते काही कळाना ना वळाना. आले माग म्हणून आले.
वापस आलाय का तुमचा फॉर्म बी?
हा.
तुम्हाला कोण म्हणलं?
कोण म्हणलंय माझ्या गौतमच्या फोनवर आलाय.
काय म्हणून कॅन्सल झालं म्हणून?
हा, कॅन्सल नाही, काय कागद काय काहीतरी कशाचा झालाय का नाही घोटाळा.
हं? म्हणजे असाच घोटाळा होतो तुम्हाला असं म्हणायचंय.
आता प्रत्येक माणसाला घोटाळाच, कशातही बी घोटाळाच आहे इथं.
हं, मग बरोबर आहे.
सारा पुरावा असा लगे निमून लगे हे राहतोय का लगे.
आता शाळाच्या टिशा बरोबर कोण कोण शाळा शिकले?
कोणी शाळा पहिल्या शाळा होत्या, पहिलं पोटच भरायचं पडत होतं माझ्या बापाला.
आणि आता शाळाचा दाखला परत काय? मग तुम्ही शाळाच्या दाखल्याऐवजी काय लावलं होतं?
अहो काय आता आधार कार्ड, मतदान कार्ड, बँकेचं पासबुक, राशन कार्ड एवढं लावलंय.
तरी बी नाही झालं तुमचं?
अजून कोणता कोणता पुरावा आणावा?
तरी नाही झालं?
हम्म, आणि नाही झालं म्हणते तर नाही आलंय म्हणते माग. आता आपल्याला तरी काय कळत आहे त्याच्यातलं.
पण तुम्हाला काय म्हणायचंय आता मुख्यमंत्री पैसेच देणार नाही.
मग देऊ नाही तर नाही देऊ, माहिती जाऊन तिकडं. काय करावं आता, जसा टाइम आला तसा भोगायला लागला. नाही दिलं काय कसं तरी तसंच असतंय.
आतापर्यंत काय?
आज आतापर्यंत काय भावच होता का? <laughs> काय करावा आता, भावाने सगळ्या बहिणीचा विचार करावा ना.
<laughs> आता मग एका अर्धीला देतोय आणि परत
एखाद्याला नसला पुरावा तर काय करायचं त्या बहिणीला भाऊ नगल.
हा एखाद्याला देतोय. अहो दहा जणात एकाला काय आले, एक दोन जमीन आले.
हा
नऊ आठ बहिणी तशाच बसायच्या.
हा? द्यायचे ना बाबा तुम्हाला बहिणीला काय द्यायचे ना मग मोकळ्या मनाने, बडबड द्या ना मग.
बरोबर आहे. मग आता तुम्ही काय लय रागवल्याच का आता?
रागवायचं कशाचं काय, भावावर थोडी बहीण रागवत असते.
मग आता तुम्ही तर भाऊ मानलाय ना.
<laughs> भावावर बहीण रागवत नसते, पण भावाने तेवढा विचार करायला पाहिजे ना.
बहीण मानलंच आहे इथं आहे ना.
नाही का बरं? बहिणीचा मग म्हणा की नाही बाबा माझ्या बहिणीला पुरावा घ्या धकून.
पण पुरावा सगळ्या तर आहे ना.
आहे, पण एखादा कमी पडतो काहीतरी.
अहो, पण आता तुम्ही शाळातच नाही गेलात.
मग ते तर मग सारा हे घोटाळा आहे ना.
आणि मग कुठून आणायची ती शाळाचा दाखला?
कुठून आणायचा? मग ते कळायला पाहिजे ना भावाला की आपली बहीण शाळेतच गेली नाही, पुरावा कुठून आणीन?
बरोबर आहे.
असं आहे. काय करावं आणि कुठं टेन्शन घ्यावं?
नसलेल्या बिमाऱ्याला गेलेल्या वापस यायचे काम.
काय काय जसं काय म्हणते, जसा टाईम आला तसा भोगायचा.